पटया येथील गोल्डन बुद्धा टेम्पलला आज आपण आलेलो आहोत.
Big Buddha temple, big Buddha.
Big Buddha temple अतिशय सुंदर अशी बुद्धाची ही मूर्ती आहे आणि निसर्गरम्य या बाजूने पूर्ण पटयाचा समुद्र किनारा आहे आणि हे बुद्धाची मूर्ती ही विकसित केलेलं आपल्याला दिसते. खूप सुंदर अशी ही बुद्धाच्या मूर्त्या आहेत इथे वेगवेगळ्या. पर्यटक सुद्धा अवश्य इथे येतात आणि या ठिकाणी आपण पाहतो की वेगवेगळ्या बुद्धाच्या मूर्त्या आहेत. हे आमचे शिप्राचे डायरेक्टर आहेत प्रवीणजी ढेरे, ज्यांनी आम्हाला या ठिकाणी हा ट्रिप घडून आणला. असे आमचे हे मित्र शिप्राचे डायरेक्टर आहेत. इथं बुद्धाच्या खूप अशा मूर्त्या वेगवेगळ्या आपल्याला याच्यामध्ये चेहऱ्यामध्ये आणि वेगवेगळ्या स्वरूपामध्ये दिसतात. सगळ्या बुद्ध मूर्ती आहेत ह्या, आपण पाहू शकता. सगळे सगळ्या बुद्ध मूर्त्या आहेत. ह्या बुद्ध मूर्त्या ज्या मोठ्या मोठ्या दिसत आहेत इथं तुम्हाला विक्रीसाठी सुद्धा आहेत ह्या बुद्धाच्या मूर्त्या, मोठ्या मोठ्या मूर्त्या. आणि ही जी मुख्य आकर्षण या ठिकाणचं आहे ते मी तुम्हाला आता थोड्या वेळात दाखवणार आहे. तत्पूर्वी ह्या बुद्धाच्या मूर्त्या आहेत इथं विक्रीसाठी ह्या ठेवलेल्या असतात ह्या सगळ्या. हे सगळे पर्यटक आहेत. नांदेड विद्यापीठातून आलेले हे पट पटवारी सर आहेत इथं आपल्याला दिसत आहेत. हे आपले भालेराव सर आहेत किनवटून आलेले, हे पुण्यावरून आलेले आहेत. कोटग्याचे शिंदे सर पण इथं आलेले आहेत बुद्ध मूर्तीच्या दर्शनासाठी. मस्के सर आहेत अंबाजोगाईचे, मस्के सर अंबाजोगाईचे मस्के सर आलेले आहेत. हे पर्यटक देश विदेशातून मोठ्या प्रमाणावर बुद्ध भक्त जे आहेत ते इथं येत आहेत. आता ही पु जी मुख्य मूर्ती आहे ती ही आपल्याला दिसते इथं, ही खूप मोठी अशी मूर्ती आहे बुद्धाची. त्याचबरोबर आपण जर इकडं पाहिलात तर इथं हे आमचे मित्र इंजिनियर आहेत औरंगाबादचे रेकर साहेब आलेले आहेत. ह्या अनेक मूर्त्या आहेत इथं आपण जर पाहिलं तर ह्या मोठ्या मोठ्या बुद्धाच्या मूर्त्या आहेत आणि याला big temple, Buddha's big temple Pattaya असं म्हणतात. खूप असे छोट्या छोट्या मूर्त्या देखील इथं आहेत. हे भक्त सगळे आपण बुद्धाचा संदेश, शांतीचा संदेश, बुद्ध तत्वज्ञानाचं पालन करणारा हा देश. अनेक जण या मूर्तीसाठी येतात. खूप आकर्षण असं आहे ह्या बुद्धाच्या मूर्तीचं. विदेशातून सुद्धा पर्यटक येतात इथं.
विदेशी पर्यटक आणि सुंदर अशा ह्या मूर्त्या सगळ्या वेगवेगळ्या स्वरूपामध्ये वेगवेगळ्या ह्याच्यात आहेत. खूप साऱ्या हे बाजीरावजी वडुळे आहेत हे सर डॉक्टर पीपल्स कॉलेजचे, हे सुद्धा आमच्या ह्या एज्युकेशनल ट्रिपमध्ये आलेले. हे पाहतोय आपण इथं ही जी बुद्धाची मूर्ती आहे हिचं वेगळं आकर्षण असलेलं आपल्याला दिसतं. हे पहा, हे हे जे आहेत हे डॉक्टर चिंचोलकर सर आमच्यासोबत आलेले आहेत ह्या एज्युकेशनल ट्रिपमध्ये, ते सुद्धा आपल्याला इथं दिसत आहेत. हे अशा अनेक मूर्त्या बुद्धाच्या इथं आहेत आणि निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे. सुंदर अशा वेगवेगळ्या बुद्ध मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. तर हे आहे थायलंडचं दर्शन तुम्हाला मी या ठिकाणी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घडवत आहे. धन्यवाद.